केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत डीजेच्या कर्कश आवाजाने एकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनसमोर घडली आहे. संदीप विश्वनाथ कदम असे मृताचे नाव आहे. दरम्यान, डीजेच्या दणदणाटाने आणखी तिघे अत्यवस्थ असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शहरातील पाच गणेश मंडळांनी सहभाग नोंदविला. त्यापैकी तीन गणेश मंडळांनी मिरवणुकीत डीजेच्या तालावर मिरवणूक पोलीस स्टेशनसमोर आणली असताना डीजेच्या कर्कश आवाजामुळे संदीप विश्वनाथ कदम अत्यवस्थ वाटू लागले. त्यामुळे सोबत असलेल्यांनी संदीप यास तात्काळ रुग्णालयात नेले. मात्र रुग्णालयात घेऊन जात असताना वाटेतच त्याची प्राणज्योत मावळली आहे. दरम्यान, त्यावेळी संदीप यांच्या सोबतचे शिवाजी कदम, शुभम कदम, गोविंद रामेश्वर कदम यांनाही डीजेच्या कर्कश आवाजामुळे त्रास जाणवत होता. त्यांना तातडीने शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. आधीच उपचारांसाठी सर्वांना परभणी येथे हलवण्यात आले आहे. या घटनेनंतर मिरवणूक त्याच ठिकाणी विसर्जित करण्यात आली. शासकीय रुग्णालयामध्ये प्रचंड गर्दी जमा झाली. डीजेमुळे युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.